पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी विषय गणित मधील घटक बघत आहोत आपण बेरीज व्यस्त व गुणाकार व्यस्त संख्या. यातील आपण सराव संच क्रमांक तीन बघणार आहोत, ज्यामध्ये आपण एकूण दहा प्रश्नांचा सराव करणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सतीश चिंदालोरे, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खराशे. आजच्या तासिकेत आपण खालील बाबींचा अभ्यास करणार आहोत. बेरीज व्यस्त संख्या व गुणाकार व्यस्त संख्या यांवर आधारित महत्वाचे दहा प्रश्न अभ्यासणार आहोत. त्यामधला पहिला प्रश्न आपण बघूया. सराव प्रश्न क्रमांक एक. प्रश्न वजा तीन अंश छेद सात या संख्येची बेरीज व्यस्त संख्या कोणती? पर्याय एक वजा तीन अंश छेद सात, दोन तीन अंश छेद सात, पर्याय तीन सात अंश छेद तीन, पर्याय चार वजा सात अंश छेद तीन. या प्रश्नात दिलेली संख्या आहे वजा तीन अंश छेद सात. विद्यार्थी मित्रांनो, या संख्येची बेरीज व्यस्त संख्या विचारलेली आहे आणि बेरीज व्यस्त संख्या म्हणजे काय, तर ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य येते त्या दोन संख्यांना एकमेकांची बेरीज व्यस्त संख्या म्हणतोय. म्हणजे जसं उदाहरणार्थ एक संख्या आहे चार आणि तिची बेरीज व्यस्त संख्या आहे वजा चार. या दोघांची जर आपण बेरीज केली तर बघा आपल्याला काय मिळतं, चार आणि दोघांचं चिन्हांचा गुणाकार केला तर आपल्याला plus into minus is equal to minus मिळेल आणि चार म्हणजे चार मधून चार गेले तर आपल्याला उत्तर मिळेल काय, शून्य. म्हणजेच एक संख्या प्लस मध्ये दिलेली आहे आणि दुसरी संख्या मायनस मध्ये, म्हणजे या दोन्ही संख्या एकमेकींच्या बेरीज व्यस्त संख्या आहेत. म्हणजेच काय, तर बेरीज व्यस्त संख्या करत असताना सर्वात सोपी पद्धत वापरायची की जी संख्या दिलेली आहे त्या संख्येसमोर असलेला चिन्ह बेरजेचा असेल तर तो वजाबाकीचा करायचा आणि वजाबाकीचा असेल तर त्याला बेरजेत करायचा आणि संख्या जशीच्या तशी करायची. म्हणजेच वजा तीन अंश छेद सात ची बेरीज व्यस्त संख्या बेरीज व्यस्त संख्या बरोबर दिलेली संख्या वजाबाकीत आहे, म्हणजेच आपल्याला ती संख्या प्लस मध्ये घेता येईल, प्लस तीन अंश छेद सात म्हणजेच अधिक तीन अंश छेद सात हे पर्याय त्याचं असणार आहे. आणि कोणत्याही संख्येच्या समोर जेव्हा आपलं प्लस येत आहे तर ती संख्या प्लस न लिहिता सुद्धा आपल्याला दाखवता येते, म्हणजेच तिला आपण तीन अंश छेद सात असं म्हणू शकतोय. म्हणून पर्याय क्रमांक दोन चे योग्य उत्तर असणार आहे आणि पर्याय क्रमांक दोन चे उत्तर आपण रंगवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बेरीज व्यस्तावर आधारित असलेला कोणताही प्रश्न आपण सोप्या सोप्या पद्धतीने सोडवू शकतोय. पुढील.